बघा, एक रेल्वे गाडी चारशे ऐंशी मीटर लांबीचा बोगदा एक्क्याऐंशी सेकंदात ओलांडते व एकशे ऐंशी मीटर लांबीच्या पुलास चोपन्न सेकंदात ओलांडते, तर रेल्वेची लांबी किती असा प्रश्न. रेल्वेचा वेग दर्शवला नाही. जबाबदारी काय? प्रथमतः रेल्वेचा वेग काढणे. काढायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. गाडी चारशे ऐंशी मीटर, इथं चारशे ऐंशी मीटर लांबीचा बोगदा एक्क्याऐंशी सेकंदात ओलांडते. हे मीटर आणि हे सेकंद, लक्ष द्या. आता गणित म्हणते एकशे ऐंशी मीटर लांबीच्या पुलास, म्हणजे इथं वजा एकशे ऐंशी मीटर लांबीच्या पुलास रेल्वे चोपन्न सेकंदात ओलांडते. करायचं काय? ही वजाबाकी. आता ही वजाबाकी तीनशे आणि ही वजाबाकी सत्तावीस. ओके, सात आणि चार अकराशे एक हातचा एक तीन आणि पाच आठ. हे तीनशे सत्तावीस काय, तर तीनशे भागीला सत्तावीस करा. हे आहेत मीटर आणि हे आहेत सेकंद. आपल्याला मीटर प्रति सेकंद प्रथमतः वेग प्राप्त होईल तो अकरा पॉईंट अकरा एम एस. याचा अर्थ रेल्वे एका सेकंदाला अकरा पॉईंट अकरा मीटर एवढी धावते. या मीटर प्रति सेकंद वेगावरून अर्थात रेल्वेचा एम एस वेग किती हो, त्याचं उत्तर अकरा पॉईंट अकरा एम एस. या मिळाल्या उत्तरावरून रेल्वेचा तासी वेग काढा. तो काढायचा कसा सर? मीटर प्रति सेकंद वेग यासोबत अठरा छेद पाच. वेग जेव्हा किलोमीटर प्रति तास काढायचा किंवा एम एसचा किलोमीटर प्रति तास मध्ये कन्व्हर्ट करायचा तेव्हा अठरा छेद पाच गुणीला घ्यावे लागतात. अकरा पॉईंट अकरा गुणीला अठरा म्हणजे अकरा पॉईंट अकरा गुणीला अठरा छेदस्थानी पाच, हा गुणाकार एकशे नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव भागीला पाच म्हणजे अप्रॉक्सिमेटली दोनशे भागीला पाच अर्थात चाळीस किलोमीटर प्रति तास हा रेल्वेचा ताशी वेग. गणित तुमच्या लक्षात आलं का? रेल्वेचा ताशी वेग प्राप्त झाला. आता मांडा सूत्र.
जसं की अंतर बराबर वेळ गुणिला वेग सूत्रासोबत पाच छेद अठरा गुणिला का घेतात वगैरे, त्यासाठी अंतर वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. आता इथं प्रश्न विचारला रेल्वेची लांबी. उदाहरणार्थ रेल्वेची लांबी एक्स समजू अधिक ही रेल्वे एकशे ऐंशी मीटर लांबीच्या पुलास अंतर ह्या भागामध्ये लांब्या समाविष्ट कराव्या लागतात. रेल्वेची लांबी विचारली, उदाहरणार्थ एक्स समजली. आता बोगद्याची सॉरी पुलाची लांबी एकशे ऐंशी मीटर आहे, ती पुलाची लांबी सुद्धा इथं मांडा. या पुलास ती रेल्वे चोपन्न सेकंदात ओलांडते. ओलांडण्याचा हा वेळ गुणिला रेल्वेचा ताशी वेग जो नुकताच आम्ही काढला यासोबत पाच छेद अठरा. आता बघा अठरा त्रि चोपन्न सर म्हणजे एक्स अधिक एकशे ऐंशी बराबर तीन गुणिला चाळीस गुणिला पाच. हे कुठले आणले? तीन चाळीस आणि पाच येथे उरलेले. यांचा संकलित गुणाकार करा. एक्स अधिक एकशे ऐंशी बराबर एकशे वीस हा गुणाकार परत गुणिला पाच. एक्स अधिक एकशे ऐंशी बराबर बारा पंच साठ, त्यावर हे शून्य. आता लेकरांनो एक्स बराबर सहाशे कड जाताना एकशे ऐंशी वजा स्वरूपात एक्स बराबर काय ही वजाबाकी. एक्स म्हणजे काय हो? रेल्वेची लांबी किती, यासाठी गृहीत धरलेलं चलपद रेल्वेची लांबी मिळाली चारशे वीस मीटर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.